शिक्षणाचा अधिकार, त्यांच्यासाठी केले ज्ञानाचे खुले द्वार, त्यांच्यासाठी केले ज्ञानाचे खुले द्वार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. किती सो किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. मुळात सावित्रीबाईंची यशोगाथा सांगणं म्हटलं की सावित्रीबाईंना प्रथम समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंना समजून घ्यायचा हा विचार जेव्हा मी करायला लागते तेव्हा माझ्या मनामध्ये विचार येतो की सावित्रीबाईंचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे, परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, सावित्रीबाईंनी हे सर्व ज्या परिस्थितीमध्ये केलं, त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्री म्हणजे कोण होती हे आपल्याला कळेल. ज्या काळात मुली जन्माला येणं हे पाप मानलं जायचं, ज्या काळात मुली नऊ दहा वर्षाच्या असताना त्यांचं लग्न एका अयोग्य व्यक्तीशी लावून दिलं जायचं किंवा त्यांच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीशी लावून दिलं जा-, जायचं, अशी भयंकर परिस्थिती होती त्या काळात. आणि महिलांना अबला समजलं जायचं होतं. त्या काळात महिलांना शिक्षणाचे अधिकारही नव्हते. अशा अंधकारमय जगात, अशा अंधकारमय वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेंनी आपलं अख्खं आयुष्य पणाला लावलं. सावित्रीबाईंनी अख्खं आयुष्य वेचलं समाजसेवेसाठी, स्त्रीमुक्तीसाठी, स्त्री शिक्षणासाठी त्यांनी अख्खं आयुष्य वेचलं. अशा पद्धतीने तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे वडील खंडोजी व मा-, व आई लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला. परंपरेनुसार त्यांचाही विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या एकदा बाजारात गेल्या होत्या. बाजारात गेल्या होत्या, जिलेबी खात होत्या. जिलेबी खात असताना तिथून एक ख्रिश्चन वृंद जात होता. त्या ख्रिश्चन वृंदांनी त्यांना एक ख्रिश्चन पुस्तक भेट म्हणून दिले. सावित्रीबाईंनी ते पुस्तक घेतले. सावित्रीबाई सावित्रीबाईंच्या मनामध्ये विचार आला, अरे या पुस्तकावरचं तर मला काहीच येत नाही, परंतु या पुस्तकावरचं मला समजलं पाहिजे. त्यांच्या मनात निर्माण झालेली जिद्दता म्हणजे सावित्री होय. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले या हे कर्मठ लोकांना जुमानले नाहीत म्हणून सावित्रीबाईंनी जी खंबीरपणे साथ दिली म्हणून आपल्या पत्नीला ज्योतिरावांनी लिहायला वाचायला शिकवले. म्हणूनच आज प्रथम शिक्षिका म्हटलं की आपल्या समोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा चेहरा येतो. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा वसाच घेतला होता. त्यांनी अज्ञान दूर करायचं ठरवलं होतं. ते घरोघरी जाऊन स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून देत, त्यांना प्रोत्साहन देत, असं करत करत असताना एक जानेवारी अठराशे एक्केचाळीस रोजी पुणे पुण्यातील पुणे पुणे जिल्ह्यातील गुणवंत येथे पहिली शाळा काढली. त्यांनी खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सह्याद्री कुणाला झाकत नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.